सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नारळीपौर्णिमा, रक्षाबंधन व अंगारकी संकष्टीसाठी इचलकरंजी आगाराची जादा बस सेवा, त्रेचाळीस लाखाहून अधिक उत्पन्न, प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नारळीपौर्णिमा शुक्रवारी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस व रक्षाबंधन शनिवारी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या सणाच्या पार्श्वभूमीवर तसेच अंगारकी संकष्टी मंगळवारी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस निमित्त श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे जाणाऱ्या भाविकांसाठी इचलकरंजी आगारातर्फे जादा बसेसचे आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर, सांगली, मिरज, नृसिंहवाडी, पेठ वडगाव, निपाणी, पुणे व सोलापूर या प्रमुख मार्गावर तसेच गणपतीपुळे मार्गावर ही विशेष वाहतूक चालवली आहे. या जादा बस सेवेला प्रवाशांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला. नारळीपौर्णिमा व रक्षाबंधन निमित्त एकूण पासष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर वाहतूक करून बेचाळीस लाख सहासष्ट हजार इतकं उत्पन्न झालं. प्रति किलोमीटर उत्पन्न पासष्ट पूर्णांक पंचेचाळीस रुपये तर प्रति किलोमीटर व्युत्पन्न नव्वद पूर्णांक त्र्याहत्तर रुपये इतके राहिले. या कालावधीत अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे ब्याऐंशी प्रवाशांनी प्रवास केला. अंगारकी संकष्टी निमित्त गणपतीपुळे मार्गावर सातशे ब्याण्णव किलोमीटर वाहतूक करण्यात येऊन छप्पन्न हजार उत्पन्न झालं. प्रति किलोमीटर उत्पन्न सत्तर पूर्णांक त्रेसष्ट रुपये व व्युत्पन्न नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस रुपये इतके तर प्रवासी संख्या दोनशे चौसष्ट इतकी होती. एकूण मिळून पासष्ट हजार नऊशे सत्तर किलोमीटर वाहतूक करून इचलकरंजी आगारास त्रेचाळीस लाख बावीस हजार उत्पन्न झाले. सरासरी प्रति किलोमीटर उत्पन्न पासष्ट पूर्णांक एकावन्न रुपये व व्युत्पन्न नव्वद पूर्णांक एक्क्याऐंशी रुपये राहिले. एकूण अठ्ठ्याहत्तर पूर्णांक शहाऐंशी प्रवाशांनी या जादा बस सेवेचा लाभ घेतला. प्रवासी बंधू भगिनींनी या सोयीचा उत्साहाने लाभ घेतल्याने व बस सेवेची चांगली सोय झाल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केले. प्रवाशांच्या प्रतिसादामुळेच हे यश शक्य झाल्याचं आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.